आता तुम्ही माझ्या बिर्याणीला बिर्याणी म्हणा किंवा चिकन खिचडी म्हणा, काही फरक पडत नाही, पण टेस्टलाही एकदमच भन्नाट लागते. काही जणींना याची रेसिपी हवी होती, त्यामुळेच मी शेअर करते. आमच्याकडे सगळ्यांना चिकन जास्त लागतं, त्यामुळे 1.25 किलो चिकन इथे घेतलंय आणि भरपूर असा कांदा मी तळून घेतलाय. हा कांदा तळून घेण्यासाठीच आपल्याला बिर्याणीला जास्त वेळ लागतो, बाकी तर सगळ्या पटपट गोष्टी होऊन जातात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भरपूर तळलेला कांदा घातलाय, त्यामध्ये लसूण घातला, पुदिना घातला, या काही हिरव्या मिरच्या घेतल्या त्या घातल्या आणि सगळ्या गोष्टींना मी वेगवेगळ्या पेस्ट करून घेत नाही, सगळं काही एकदाच मिक्सरच्या भांड्यात घालते आणि मस्तपैकी त्याला बारीक करून घेते. त्यामध्ये मी थोडंसं पाणीसुद्धा घातलं होतं, त्यामुळे आपली एक छान अशी पेस्ट तयार झाली आहे. आता चिकनला मॅरिनेट करण्यासाठी त्यामध्ये ती पेस्ट घातली. आधीच मी हळद मीठ तर लावूनच ठेवलंय, काही खडे मसाले घेतले ते पण घातलेत आणि भरपूर तळलेला कांदा पुन्हा मी घातला, कारण मला त्याचा फ्लेवर खूप जास्त आवडतो. ही मी थोडीशी धने पावडर टाकली आहे, त्यानंतर एक वाटी दही घालून घेतलंय. आता आपण बाकीचे मसाले घालून घेऊ. तर यामध्ये सुद्धा धने पावडर, जिरे पावडर आणि गरम मसाला होता. त्यानंतर बिर्याणी मसाला घातला. ही आहे कसुरी मेथी, बडीशोप घातली आणि बेडगी मिरची पावडर आणि लाल तिखट या गोष्टी सुद्धा मिक्स करून घेतल्यात, त्याही घातल्यात. हे आहे बिर्याणी इसेन्स, तेही मी घातले आणि थोडंसं घातले केवडा वॉटर. हां, आणखी एक गोष्ट ती म्हणजे अर्ध लिंबूसुद्धा मी यामध्ये पिळले. आता एवढ्या सगळ्या गोष्टी आपण यामध्ये घातल्यात तर फ्लेवर कसा येणार तुम्ही विचार करू शकता. मस्त त्याला मिक्स केलं. मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला कमीत कमी तासभर तरी त्याला तसंच ठेवायचं, पण मी रात्रीच या गोष्टी करून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी बिर्याणी बनवायला घेते. आता काही जण हे चिकन शिजवून घेत नाहीत, पातेल्यामध्ये चिकन टाकतात, त्यावरतून अर्धवट शिजलेला तांदूळ घालतात आणि तशीच ती बिर्याणी लावून देतात. पण तसं केल्यामुळे ना माझं बऱ्याचदा खालून चिकन करपून जायचं, त्यामुळे आता मी तसं करत नाही. एकदम कमी गॅसवरती चिकन मी शिजण्यासाठी ठेवून दिले, त्यामध्ये पाणी घातलं नाही, काही नाही. हा जो तांदूळ आहे तासभर मी भिजत ठेवला होता आणि त्यानंतर तो शिजण्यासाठी घातलाय आणि त्यामध्ये सुद्धा मी खडे मसाले आणि बिर्याणी इसेन्स घातलेलाच आहे. तर लेअरिंगसाठी या सगळ्या गोष्टी मी बाजूला काढून ठेवलेल्या आहेत. 80% तांदूळ शिजला की म्हटलं चला आता बिर्याणीची लेअरिंग करून घेऊया. तर पातेल्यात खाली मी तूप घातले, चिकनची एक लेअर दिली आणि वरतून आपलं 80% शिजलेला हा तांदूळ आहे. मनुके आणि काजू हे सुद्धा मी तळून घेतलं होतं ते यामध्ये घातलं. केशरचं जे दूध आहे ते घातलं, थोडीशी विलायची पावडर घातली, बिर्याणी मसाला घातला आणि पुन्हा तळलेला कांदा, कारण मला तर तळलेल्या कांद्याची टेस्ट खरंच खूप जास्त आवडते. एक लेअर इथे चिकनची लावून दिली. याआधी ना मी खाली डायरेक्ट चिकन टाकायचे, वरतून तांदूळ सगळे एकदम करून घ्यायचे, पण आता तसं नाही केलं. 3 लेअर मी वेगवेगळे केले. आणि लेअरिंग करताना प्रत्येक वेळेस तूप सुद्धा मी त्यामध्ये भरपूर वापरलेलं आहे. तर पातेल्याला कडेने मी कणिक लावली आहे, त्यावरती हे झाकण पॅक केलं म्हणजे मस्त दम बसेल आपल्या बिर्याणीला. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलाय आणि एकदम लो फ्लेमवरती ही बिर्याणी 10 ते 15 मिनिटं मी तशीच शिजून दिली. आमच्या यांना खूप घाई झाली होती, त्यामुळे लवकरच खरं तर ती उघडण्यात आली, पण तुम्ही बघू शकता एक नंबर बिर्याणी इथे झालेली. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.